तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गर्भाशयात नाही तर महिलेच्या यकृतात बाळाची वाढ, भारतातील पहिले प्रकरण, युपीतील घटना. आजपर्यंत जगभरात अशा अठरा प्रकरणांची नोंद. मित्रांनो, निसर्ग हा मोठा जादूगर आहे. नैसर्गिक प्रक्रियेमध्ये अशा घटना घडतात ज्या सर्वसामान्य माणसांच्या बुद्धीला चमत्कार वाटतात, त्या अनाकलनीय, अकल्पित असतात. त्यामुळे अशा घटना पाहून तोंडात बोट घालून उभे राहा उभे पाहण्या राहण्यापेक्षा दुसरा पर्याय नसतो. असंच एक दुर्मिळ प्रकरण उत्तर प्रदेशातील बुल बुलंदशहर जिल्ह्यात घडला आहे. हा दुर्मिळ गरोदरपणाच्या घटनेने डॉक्टरांना धक्का बसला आहे. या भागातील तीस वर्षीय महिलेला सतत पोटदुखीचा त्रास होत होता आणि तिने अखेर वैद्यकीय मदत घेण्याचा निर्णय घेतला. यानंतर तिचा एम आर I report पाहून डॉक्टरही थक्क झाले. महिलेच्या गर्भाशयात नाही तर यकृतात बारा आठवड्यांचा गर्भ वाढत असल्याचे समोर आले. महिलेच्या यकृते यकृताच्या उजव्या भागामध्ये गर्भ आढळून आला असे तपासणी करणारे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर के के गुप्ता यांनी सांगितले. स्कॅन दरम्यान त्यांना गर्भाच्या ठोक्याचे गर्भाच्या हृदयाचे ठोके देखील आढळले. बुलंदशहर येथील रहिवासी असलेली ही महिला गृहिणी आहे आणि आधीच दोन मुलांची आई आहे. तिचा नवरा एका खाजगी कंपनीत नोकरी करतो. जवळजवळ दोन महिन्यांपासून तिला पोटदुखी आणि उलट्याचा त्रास होत होता. अनेक डॉक्टरांना सल्ला घेऊन आणि अनेक ठिकाणी उपचार उपचार घेऊनही तिला आराम मिळत नव्हता. अखेर एम आर I स्कॅनसाठी एका खाजगी इमेजिंग सेंटरमध्ये पाठवल्यानंतर तिच्या अवस्थेचे खरे कारण उघड आले. वैद्यकीय सूत्रांच्या मते भारतात यापूर्वी कधीही असा कोणताही रुग्ण आढळलेला नाही. बावीस जुलै रोजी एम आर I करणारे डॉक्टर गुप्ता यांनी असामान्य निदानाची पुष्टी केली. ही बारा आठवड्यांची गर्भधारणा होती जी गर्भाशयाऐवजी यकृतात होती असे ते म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की स्कॅन नंतर त्यांनी या स्थितीचा सखोल अभ्यास केला आणि त्यांना आढळले की ही एक अत्यंत दुर्मिळ घटना आहे. आजपर्यंत जगभरात असे फक्त अठरा प्रकरणे नोंदवली गेली आहेत. त्यांनी पुढे स्पष्ट केले की अशी गर्भधारणा चौदा आठवड्यांपेक्षा जास्त काळ पुढे नेता येत नाही, कारण ती आईच्या आयुष्यासाठी घातक ठरू शकते. अशा परिस्थितीत सहसा शस्त्रक्रियेद्वारे गर्भ काढून टाकला जातो. दरम्यान डॉक्टरांच्या पथकाने महिलेचे पुढील उपचारासाठी दिल्लीत दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम येथे रेफर केले आहे. आता त्या महिलेवर तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.